हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. श्रावण महिन्यात आपल्याला भगवान शिवांची सेवा करायची आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, पारायण करायचे आहेत. जेवढी जास्तीत जास्त आपण सेवा करू तेवढा आपल्याला अध्यात्मात, तेवढाच आपला अध्यात्मात उद्धार होत जाणार आहे. म्हणजे अध्यात्मात आपण जास्तीत जास्त येणार आहोत आणि अध्यात्म करायची आपल्याला इच्छा निर्माण होणार आहे. असा हा पवित्र महिना आहे. तर ह्या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करा, पारायण करा आणि आपल्या स्वतःचाच आपल्याला उद्धार करायचा आहे. तर या महिन्यात सेवा पारायण आपल्याला करायचे आहे. यासोबत आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे रोपं लावायची आहे. आज मी तुम्हाला 5 रोपांबद्दल माहिती देणार आहे. म्हणजे 5 रोपं आहेत, जी रोपं तुम्ही लावली तुमच्या घरात, तुमच्या बाल्कनीत लावा किंवा खाली तुम्हाला जागा असेल तर खाली तुम्ही लावू शकता. तर ही रोपं किंवा 5 पैकी तुम्हाला जेवढी शक्य असतील तेवढी रोपं लावा किंवा एक तरी लावा. तर जेव्हा तुम्ही ही रोप लावणार त्यानंतर भगवान शिव म्हणजेच महादेव म्हणजेच शिवशंकर हे तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि लक्ष्मी मातेचा तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. म्हणून तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. तुमच्या घरात तुम्हाला अनेक बदल दिसून येणार आहेत. तर या रोपांपैकी एक रोप किंवा तुम्हाला शक्य होतील तर सगळे रोपं नक्की लावा. तर ती रोपं कोणती आहेत आणि कोणतं रोप लावल्याने तुमच्या आयुष्यात काय बदल होणार आहे, तर याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे, भगवान शिवांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे आणि आपल्याला सगळ्या गोष्टी घरात चांगल्या हव्या आहेत. आपल्या घरात सुख समृद्धी यावी, आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जावी, आपल्या घरात सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या, यासाठी आपल्याला या 5 रोपांपैकी एक रोप लावायचा आहे. सगळ्यात पहिलं रोप म्हणजे तुळस. तुळस ही माता लक्ष्मी स्वरूप आहे. माता लक्ष्मीचा तुळशीमध्ये वास असतो, म्हणून आपल्याला या काळात म्हणजे या श्रावण महिन्यात तुम्ही कधी तुळशीचं रोप घरी आणा आणि लावा. आता तुम्ही म्हणणार, ताई तुळशीचं रोप सगळ्यांच्याच घरात आहे, माझ्याकडे सुद्धा आहे, सगळ्यांच्याच घरी आहे, तर तुळशीचं रोप आम्ही का लावायचं? जरी तुमच्या घरी तुळस आहे तरी सुद्धा लावा, काय हरकत आहे आपल्या घरात जर 2 तुळस असतील. हा पवित्र महिना आहे, या महिन्यात तुळस आपल्या घरात यायलाच पाहिजे. जर तुळस तुमच्या घरात आली तर तुमच्या घरात लक्ष्मी चालून येणार आहे. जर तुमच्या घरात लक्ष्मी निघून गेली असेल तर लक्ष्मी तुमच्या घरात चालत येणार आहे. आणि जर तुमच्या घरात लक्ष्मी असेल तर लक्ष्मी चंचल असते, निघून सुद्धा जाते, आपल्यावरती नाराज होत असते. जर तुम्ही तुळस या श्रावण महिन्यात कधीतरी आणली, तिचा कायमस्वरूपी तुमच्या घरात वास राहील. म्हणून तुम्हाला तुळस आणायची आहे. तुम्ही राम तुळस आणा, श्याम तुळस आणा, कोणती तुळस तुम्ही आणू शकता. कुठली तुळस आणा, तुळस ही पवित्र असते. तुळस जेव्हा आपण घरात लावतो तर तेव्हा ती आपल्या घरात आल्यानंतर आपल्या घरातली नकारात्मकता ती बाहेर काढत असते आणि सकारात्मक वातावरण आपल्या घरात निर्माण होत असतं. तर त्यामुळे जेवढी म्हणजे एक तुळस लावली तर आपल्या घरातली जेवढी नकारात्मकता जाणार आहे त्यापेक्षा जर आपण 2 तुळस लावल्या आपल्या घरात नकारात्मकता निघून जाणार आहे आणि जास्तीत जास्त तुमच्याकडे सकारात्मक वातावरण तयार होणार आहे. म्हणून एक तरी तुळशीचं रोप तुम्ही या संपूर्ण श्रावण महिन्यात एक दिवस नक्की आणा आणि ती लावा आणि तिची व्यवस्थित तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दुसरं रोप म्हणजे shami. shami हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे ते गणपती बाप्पांना सुद्धा प्रिय आहे. तर शमीचं तुम्हाला एक रोप लावायचं आहे. तर शमीचं झाड काही जास्त मोठं होत नाही, म्हणजे त्याला तुम्ही कट पण करू शकतात. माझ्याकडे आधी होतं म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे कधीपासून होतं ते, जास्त काही मोठं झालं नाही ते, म्हणजे थोडं थोडं ते वाढत होतं. आणि आपण आपल्याला वाटलं ना पानं बरेच म्हणजे पिवळे पडत असतात तर आपण वरचे कट पण करू शकतो, म्हणजे वरचे जर कट करायचे तर ते पण आपण करू शकतो, तर तसंही तुम्ही करू शकता. भगवान शंकरांना shami हे अतिशय प्रिय आहे, म्हणजे शमीचं झाड खूप प्रिय आहे. आणि जर शमीचं झाड आपण आणलं तर शनिदेवांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, घरात सुख समृद्धी येते. शमीचं रोप लावल्याने आपल्या कुटुंबात प्रेम वाढतं, नात्यामध्ये दुरावा येत नाही, नातेसंबंध सुधारतात आणि शनिग्रह हा आपला शांत होत असतो. एक तुम्ही शमीचं रोप आणा आणि शमीचं रोप नक्की लावा. आणि श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी किंवा दर सोमवारी तुम्ही श्रावण महिना गेल्यानंतर सुद्धा तुम्ही शमीचं एक पान महादेवांना अर्पण करू शकता. यानंतर येतं ते bilvapatra. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की bilvapatra महादेवांना अतिशय प्रिय आहे. तर महादेवांना प्रिय असणारे बेलपत्र, bilvapatra म्हणजेच बेलपत्र याचं तुम्ही एक रोप लावू शकतात. तर हे रोप पण म्हणजे बेलाचं झाड थोडंसं वाढतं, म्हणजे ते मोठं होतं. परंतु कसं असतं, आता तुम्हाला असं वाटेल की म्हणजे आता फ्लॅट सिस्टीममध्ये आम्ही राहतो तर बेलाचं झाड लावलं तर ते मोठं होत जाईल, होईल ते मोठं. परंतु मला सांगा, आता श्रावण महिना आहे किंवा तुम्ही इतर म्हणजे सोमवार जे येतात महादेवाचे, तर तुम्ही प्रत्येक सोमवारी त्यातले bel महादेवाला अर्पण करू शकता. म्हणजे 108 bel जर प्रत्येक वेळा तुम्ही काढत राहिले किंवा दररोज महादेवांना 11-21 बेलपत्र तुम्ही अर्पण केले तर मला सांगा काय म्हणजे बेलाचं झाड किती पण वाढलं ते कट होत राहील ना, त्याची वाढ इतकी होणारच नाही, वाढ तर होणारच आहे, परंतु तुम्ही कट करत राहिले, महादेवांना अर्पण करत राहिले तर तुम्हाला गरजच नाही. तुम्ही बेलाचं झाड लावून बघा. मी स्वतः आता हे श्रावण महिन्यात आणणार आहे बेलाचं झाड, मला शमीचं झाड सुद्धा आणायचं, तर तुम्ही नक्की म्हणजे शमीचं आणि बेलाचं झाड तरी नक्की आणा. बघा तुम्ही लावून बघा ते. आणि म्हणजे त्याच्यातनं महत्व काय की बेलाचं झाडाला जेव्हा तुम्ही पाणी घालणार तर महादेव तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आणि अजून एक प्लस पॉइंट म्हणजे की महादेवांना दररोज बेलपत्र अर्पण होणार आहे, ही तुमच्या हातून सगळ्यात मोठी सेवा होणार आहे. चौथं झाड म्हणजे आवळ्याचं. आवळ्याचं झाड सुद्धा तुम्ही लावू शकता. असं म्हटलं जातं की आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, तर आवळ्याचं झाड हे आपल्या घरात जर असेल तर आपल्या घरात सुख समृद्धी येते, आपल्या घरात शांती नांदते. आणि प्रत्येक एकादशीला तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा करू शकता. तिथे बसून तुम्ही एक दिवा लावू शकता. भगवान विष्णूंची एखादी सेवा तुम्ही तिथे बसून करू शकता किंवा विष्णू सहस्रनामाचं तुम्ही तिथे बसून पठण करू शकता. आणि सगळ्यात शेवटचं झाड म्हणजे पिंपळाचं. आता प्रश्न आहे की ताई पिंपळाचं झाड घरात कसं लावणार? बरोबर आहे, परंतु जर तुम्ही खाली राहत असणार, छोटंसं तुम्ही रोप आणू शकता. म्हणजे आता जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असणार तर तुम्ही छोटंसं रोप आणा, त्याला लावा, त्याला पाणी घाला. संपूर्ण श्रावण महिन्यात तुम्ही त्याची सेवा करा. तिथे दिवा लावा, रोज दिवा अगरबत्ती लावा. आता मला सांगा श्रावण महिन्यात किती ते मोठं होणार आहे? एका महिन्यात काही जास्त मोठं होणार नाही. तर त्याची तिथे दिवा लावा, अगरबत्ती लावा, तिथे बसून तुम्ही सेवा करा, भगवान विष्णूची सेवा करा, शंकर भगवानांची सेवा करा, कुठली सेवा तुम्ही करू शकता. आणि नंतर तुम्हाला वाटलं की ते मोठं होतंय श्रावण महिना संपल्यावर की कधी किंवा कधी तुम्हाला 6 महिन्यांनी 1 वर्षांनी वाटलं की ते खूप मोठं होत चाललंय, आता मी घरात त्याला ठेवू शकत नाही, तर तुम्ही त्यानंतर एखादं म्हणजे मंदिर असेल बाहेर, मंदिराच्या साईडला पण तुम्ही म्हणजे मंदिराच्या जवळ जागा असेल तिथे सुद्धा तुम्ही ते रोप लावू शकता. अगदी म्हणजे खूप पुण्याचं काम आहे, तुम्ही करून बघा. म्हणजे कुठेही तुम्हाला मोकळी जागा दिसते किंवा मंदिराच्या शेजारी तर एकदम बेस्ट. तर ते पिंपळाचं झाड तुमच्या हाताने तिथे लागणार आहे आणि जे जे लोक येतील त्या पिंपळाच्या झाडाची पूजा करतील तर त्यानंतर त्याचं फळ तुम्हाला सुद्धा मिळणार आहे, कारण ते झाड तुम्ही लावलेलं आहे आणि लोकांना सुद्धा मिळणार आहे, लोक त्याची पूजा करणार आहे आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही पिंपळाचं झाड तुमच्या घरी आणलं, त्याचं तुम्ही संगोपन केलं, त्याला तुम्ही पाणी घातलं, त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं आणि तुम्ही त्यानंतर एखाद्या मंदिराच्या बाहेर तुम्ही ते लावलं, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पिंपळाचं झाड लावू शकता. किंवा तुमचं खाली बैठं घर असेल तर तुम्ही तिथे सुद्धा घराच्या बाहेर तुमच्या जागा असेल तिथे पण तुम्ही बाहेर पिंपळाचं झाड लावू शकता. आता मी तुम्हाला बेलाचं, आवळ्याचं झाड सांगितलं, पिंपळाचं, या तिघ झाडांच्या खाली तुम्ही एक दिवा सुद्धा लावू शकता. अगदी म्हणजे तुमची इतकी सुंदर सेवा होणार आहे. दिवा अगरबत्ती तिथे लावू शकता, तिथे बसून काहीतरी पठण करू शकता देवाचं. असं तुम्हाला आता मी तुम्हाला हे 5 झाडं सांगितले, म्हणजे 5 रोपं सांगितले, यापैकी तुम्ही कुठलंही झाड 1 2 3 4 5 तुम्हाला जितके झाडं लावायचे तितके झाडं तुम्ही लावू शकता. तुम्ही लावून बघा, एक तरी झाड तुम्ही लावा आणि त्याची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. म्हणजे जसं आपली आई आपल्या बाळाची काळजी घेते बघा, आपल्या बाळाला ती कसलीही कमी पडू देत नाही, तशाच पद्धतीने तुम्हाला त्या झाडाची काळजी घ्यायची. एक जरी आणलं तरी त्याला वेळोवेळी पाणी घालणं, त्याच्याकडे लक्ष ठेवणं, त्याचे पानं सुकू न देणं, त्याचे पानं पिवळी पडायला नको, अगदी म्हणजे तुम्हाला व्यवस्थित त्याची काळजी घ्यायची. आणि काळजी घेऊन बघा, ते झाड लावून बघा आणि त्यानंतर मला कमेंटमध्ये त्याचे अनुभव नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या घरात काय बदल दिसले, तुम्हाला बदल नाही दिसले तरीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि बदल दिसले तरीसुद्धा सांगा. इतके सुंदर तुम्हाला अनुभव येणार आहेत. मी तुम्हाला खरं सांगते, तुमच्या घरातले काही वाद असतील, तुमच्या घरात कटकटी होत असेल, तुमचं मुलं तुमचं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, तुमच्या घरात कटकटी होतात, नवरा बायकोचे भांडणं, सासू सुनांचे भांडणं, तुमच्या घरात कोणत्या गोष्टी चांगल्या होत नाही, बरेच तुम्हाला चांगले अनुभव येणार आहेत. तर या 5 झाडांपैकी एक झाड नक्की लावा आणि अनुभव शेअर करा कमेंटमध्ये. आणि फक्त महिलांनी एवढंच लक्षात ठेवायचं की तुम्ही जेव्हा झाड आणणार, आता हे 5ही झाडं आणत असताना महिलांचे पिरियड्स नको पाहिजे, म्हणजे पिरियड्समध्ये झाड आणायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि पिरियड्समध्ये झाड लावायचंही नाही. सूतक विटाळ असेल त्यात सुद्धा झाड आणायचं नाही आणि लावायचं पण नाही. म्हणजे हे झाडं म्हणजे या झाडांना पवित्र मानलं गेलंय, देवांचे झाडं आहेत. म्हणून जेव्हा तुम्ही शुद्ध राहाल त्याच वेळेला तुम्हाला हे झाडं आणायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे झाडं त्याच वेळेला लावायचे आहेत. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, शिव हर शंकर नमामी शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो किंवा श्री स्वामी समर्थ काहीतरी टाईप करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.